प्रशासनाकडून ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र देण्याची मोहीम सुरू झाली असून या मोहिमेस शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्यात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र देण्याची मोहीम प्रशासनाकडून सुरू करण्यात आली. विशेष म्हणजे केवळ चार महिन्यातच सोलापूर जिल्ह्यातील तब्बल चार लाख एकोणसाठ हजार एकशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत युनिक ओळखपत्र क्रमांक काढून घेतला आहे. भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे युनिक ओळखपत्र आहे. प्रत्येक नागरिकांचा आर्थिक ताळमेळ हा आधारशी निगडीत आहे. इतकंच नव्हे तर शासकीय योजनांचे सर्व लाभ हे आधार कार्डशी संलग्नित करण्यात आले आहेत. त्यामुळं शासकीय योजनेत गतिमानता आणि पारदर्शकता निर्माण झाली आहे. आधार कार्डच्या धर्तीवर शेतकऱ्यांना एकच युनिक I D देत सर्व शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली देण्यासाठी शासनानं फार्मर I D अर्थात ॲग्रीस्टॅक कार्ड देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. शासकीय योजनांचा सर्व लाभ फार्मर I डीच्या माध्यमातूनच देण्यात येणार असल्यानं शेतकऱ्यांकडूनही या उपक्रमाला प्रतिसाद देण्यात येत आहे. त्यामुळं केवळ चार महिन्यातच सुमारे एकावन्न टक्के शेतकऱ्यांनी या योजनेतून ओळखपत्र काढलं. सोलापूर जिल्ह्यात एकूण आठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे सत्याहत्तर शेतकरी आहेत. त्यापैकी चार लाख एकोणसाठ हजार एकशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी मार्च महिन्यापर्यंत फार्मर I D काढले आहेत, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी दिली.